बरे होण्यासाठी फक्त औषधं नाही, तर विश्वास, सकारात्मक विचार, शांती आणि प्रेमानं भरलेलं मन तितकंच आवश्यक असते. आपल्याला घडवणाऱ्या परमशक्तीने आपल्या प्रत्येक पेशीमध्ये बरे होण्याचं सामर्थ्य दिलं आहे. आजच्या या ध्यानात हे सामर्थ्य आपण जाणून घेणार आहोत. आपलं मनच आपलं औषध होताना आपण अनुभवणार आहोत. आपलं शरीर आपल्या मनाच्या मदतीने निरोगी आणि बळकट होणार आहे. चला तर मग स्वतःसाठी काही क्षण मनासाठी, मनशांतीसाठी घेऊन बघूयात. एका शांत निवांत जागी मांडी घालून पाठीचा कणा आरामात पण ताठ ठेवून बसा किंवा पाठीवर आरामात झोपून मान कोणत्याही एका बाजूला वळवून पूर्ण शरीर सैल सोडा. तुमचे डोळे हळूवार बंद करा. चेहऱ्यावर एक स्मित हास्य असू द्या. अगदी प्रसन्नपणे हळूवार दीर्घ श्वास घ्या आणि श्वास बाहेर सोडून पूर्ण शरीर सैल सोडा. जर कोणत्याही भागात ताण जाणवत असेल तर त्या भागाची थोडी हालचाल करून तो भाग सैल सोडा. रिलॅक्स करा. आता तुमचं पूर्ण लक्ष श्वासोच्छवासाकडे घेऊन या. श्वास आत येतोय, बाहेर जातोय. श्वास आत येतोय, बाहेर जातोय. प्रत्येक आत येणारा श्वास तुम्हाला ऊर्जा आणि स्फूर्ती देत आहे आणि बाहेर जाणारा श्वास तुमचं मन आणि शरीर हलकं करत आहे, अधिक शांत करत आहे, अधिक निर्मळ करत आहे.
आता कल्पना करा, आकाशातून एक शुभ्र, कोमल आणि दिव्य प्रकाश तुमच्या डोक्यावरून तुमच्या शरीरात प्रवेश करतोय. सौम्य प्रकाश, उबदार प्रकाश, जो प्रेमाने भरलेला आहे, निरोगी करणारा, शांती देणारा, मंद सूर्यकिरणासारखा उबदार, मंद हवेच्या स्पर्शासारखा हलका. जरी हा दिव्य प्रकाश अगदी शांत आहे, तरी तो खूप शक्तिशाली आहे. हा शुभ्र प्रकाश तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचतोय, एक एक पेशी जागृत करतोय. प्रत्येक पेशी पूर्णपणे शुद्ध आणि स्वस्थ होत आहे. विचार शांत होत आहेत, पूर्णपणे शांत. हा मंद प्रकाश आता कपाळावर आणि चेहऱ्यावर उतरतोय. हळूहळू डोळ्यात, नाकात, कानात, दोन्ही गालांवर आणि हनुवटीवर पसरतोय. डोळ्यांवरचा ताण कमी कमी होत जातोय. पूर्ण चेहरा कसा शांत आणि मोकळा होतोय. जिथे जिथे हा दिव्य प्रकाश पोहोचतोय तिथे तिथे फक्त तेज आणि शांती उरतीये.
असा अनुभव घ्या की हा सौम्य प्रकाश आता जबडा, मान आणि खांद्यांमध्ये उतरतोय. तिथं साठलेला ताणतणाव जणू पाण्यासारखा वाहून जातोय. मान, मानेखालचा भाग अगदी हलका वाटतोय. अगदी मोकळं आणि सुरक्षित वाटतंय. हा कोमल प्रकाश आता तुमच्या दोन्ही हातांमध्ये पसरतोय. डाव्या हाताच्या दंडातून कोपर, मनगट, पंजा आणि बोटांपर्यंत. नंतर उजव्या हाताच्या दंडातून कोपर, मनगट, पंजा आणि बोटांपर्यंत पसरतोय. दोन्ही हातांना खूपच आरामदायक वाटू लागलंय. सगळा ताण निघून गेलाय. या शुभ्र प्रकाशामुळे डोक्यापासून हाताच्या बोटांपर्यंतचा संपूर्ण भाग शांत, सैल आणि उबदार झालाय. आता हा दिव्य प्रकाश तुमच्या छातीत आणि हृदयात प्रवेश करतोय. श्वास आणखी खोल आणि शांत होतोय. हृदयावर असलेला भावनिक ताण हळूहळू मोकळा होतोय. दडपण, वेदना, दुःख, काही आठवणी साठून राहिल्या असतील तर त्या सगळ्याला हा दिव्य प्रकाश मोकळं करतोय.
तुमचं हृदय आता हळूहळू उघडतंय प्रेमासाठी, क्षमेसाठी आणि नितळ शांततेसाठी. भरू द्या हे हृदय प्रेमानं, शांततेनं आणि सौम्य अशा प्रकाशानं. तुम्हाला जर कधी कुणी दुखावलंय, त्यांना हे हृदय, हे मन पूर्णपणे माफ करायला आता तयार आहे. मनावरील हे ओझे आता हलकं होणार आहे आणि तुम्ही आतून मुक्त होणार आहात. सौम्य प्रकाश आता फुफ्फुसांमध्ये येतोय. प्रत्येक श्वासासोबत हा प्रकाश शरीरात खोलवर जातोय. अनावश्यक विचार, आजार, तणाव सगळं काही निघून जातंय. हा शांत प्रकाश हळूहळू पाठीच्या कण्यात उतरतोय. एक एक मणका मोकळा होत जातोय. पाठ हलकी होत जातीये. या भागात जर काही वेदना असतील तर त्या कमी होऊन खूपच आरामदायक वाटू लागलंय. हा कोमल प्रकाश आता पोट, आतडी या सर्व भागातून वाहतोय. जिथे भीती, चिंता, अपचन यासारख्या भावना दडलेल्या असतात त्या निघून जात आहेत.
अशा प्रकारे शरीरातली प्रत्येक पेशी, प्रत्येक स्नायू आणि प्रत्येक अवयव निरोगी होत आहेत. हा प्रकाश शरीराचं संरक्षण कवच बनतोय. आता कोणतीही भीती नाही, कोणतीही वेदना नाही, कोणताही आजार शरीरात टिकूच शकणार नाही. हा दिव्य प्रकाश आता कमरेतून मांड्यांपर्यंत उतरतोय. डाव्या पायाच्या मांडीपासून गुडघा, पोटरी, टाचा, पंजा, बोटांपर्यंत. नंतर उजव्या पायाच्या मांडीपासून गुडघा, पोटरी, टाचा, पंजा आणि बोटांपर्यंत पसरतोय. दोन्ही पाय आता पूर्णपणे सशक्त झालेत. सगळं सैल, सगळं स्थिर, सगळं शांत, प्रकाशमय. आता तुमचं संपूर्ण शरीर डोक्यापासून पायांपर्यंत या शुभ्र आणि पवित्र प्रकाशाने भरलेलं आहे.
हा प्रकाश शरीरातील प्रत्येक कोपऱ्यात पसरलाय. अनावश्यक नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन त्या जागी शांती आणि शुद्धता निर्माण झाली आहे. शरीर पूर्णपणे बळकट झालंय आणि निरोगी झालंय. हा दिव्य प्रकाश केवळ शरीरच नाही तर अंतर्मनात खोलवर उतरून मन आणि आत्म्यालाही शुद्ध करून गेलाय. थोडा वेळ या शांततेत राहा, फक्त अनुभव घ्या. आता हळूहळू शरीराची हालचाल करा. दोन्ही हात जवळ आणा, एकमेकांवर घासा. हे हात डोळ्यांवर ठेवा आणि अलवार आपले डोळे हातात उघडा.
ध्यान केल्यानंतर तुम्हाला खूप शांत आणि आरामदायक वाटत असल्याचा अनुभव येईल. तुम्ही आता पूर्णपणे ताजेतवाने, शांत आणि ऊर्जेने भरलेले आहात. खूप खूप धन्यवाद स्वतःला ही 20 मिनिटं देण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.